नमस्कार मंडळी, आज आपण चाललेलो आहोत इचलकरंजीला आणि इचलकरंजीला आपण जाणार आहोत राहुल हजारे खानावळ ह्या ठिकाणी. त्यांची खानावळींचं नाव आपण आधी ह्याच्या आधी आपण ऐकलं होतं. त्यांची टेस्ट इतकी उत्कृष्ट असते की त्यासाठीच आमची ती चव चाखण्यासाठी आम्ही तिथं जात आहोत. इचलकरंजीच्या पुलावरून हा नेहमीच आपला दिसणारा पूल, त्यामार्गे आम्ही इचलकरंजीला हुपरी मार्गे जात आहोत. जाता जाता आपल्याला गांधी पुतळा लागतोच. गांधी पुतळा पूर्ण क्रॉस करून आपल्याला उजव्या साईडनं जाऊन आपण खानावळ गल्लीत गेलो की आपल्याला समोर दिसते ती राहुल हजारे घरगुती मांसाहारी खानावळ. असं दुसऱ्या मजल्यावर आहे ती. त्यासाठी असं एक दोन स्टेप वर चढून आपल्याला वर जावं लागतं. मी आणि माझा मित्र आम्ही दोघं पण तिथं जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी गेलो होतो. अगदी घरगुती पद्धतीनं त्यांनी जेवण करतात. एक नंबर क्वालिटी असते. जेवण पण एक नंबर असतं. ऐकलं होतं, पहिल्यांदाच गेलो होतो आम्ही पण. हा आतमध्ये त्यांचा असं बसण्याची व्यवस्था तिने केली होती. बरीचशी लोकं बसतात, छान असतं. आणि हे त्यांचं असं मेनू कार्ड आहे. मटन, अंडागिरी, शक्यतो मटनच मिळतं तिथं जास्तीत जास्त. आणि अशा ह्या चुलीवरच्या विस्तवावरच्या भाकऱ्या अगदी अशी टम्म अशी फुगून प्रत्येकांना ताटाला तिने सर्व केले जातात. भाकरी पण एक नंबर असं पूर्ण भाजून देतात तिने, कडक करून. हे त्यांचे मालक आहेत, हे आपल्याला रस्सा दाखवत आहेत. रस्सा त्यांचा एक नंबर क्वालिटी असतोय. कधी जर तुम्ही गेला तर रश्श्याचा आस्वाद मात्र नक्की घ्या. एक नंबर क्वालिटीचा रस्सा. इचलकरंजीत रस्सा आपल्याला हजारांसारखा कुठंच मिळणार नाही, असा रस्सा त्यांचा असतो. त्यानंतर त्यांनी मटण फ्राय केलं जातं. त्या मटण फ्रायमध्ये त्यांनी तूप हे बघू शकता इतक्या प्रमाणात घातलं जातं की असं अपील नाही तिथं, आणि त्याच्यामुळे त्या मटणाला अशी चव होते. पहिला ते मटण असताना ते लुसलुसीत असं शिजवून घेतलं जातं. त्याच्यावर थोडं खोबरं, थोडेसे त्यांचे घरातील मसाले, घरातील मसाले असल्यामुळं त्यातला इतकी चव भारी येते, इतकी चव भारी येते की बघू नका. हे आता तुम्हाला बघूनच कळत असेल की एक नंबर क्वालिटीचं मटण. मटण पण त्यांनी जे आणतात ते पण क्वालिटी एक नंबर असते.
त्यामुळं फ्राय मटण त्यांचं अप्रतिम लागतं. कधी गेला तर नक्की ट्राय करा. आणि प्रत्येक ताटाला तिने ना दही कांदा हा कंपल्सरी लावतात. दही कांदा, कांदा कितीही महाग असू दे, पण त्यांनी प्रत्येक ताटाला दही कांदा हा आवर्जून लावला जातो त्यांच्या तिथं. त्यात दही, थोडंसं कांदा आणि थोडं कोथिंबीर टाकून त्यांनी दही कांदा लावला जातो. हे असं त्यांनी ताट जे बाकीचे होते त्यांनी ते लावत होते. त्यामध्ये दही कांदा, लिंबू, लिंबू पण त्यांचं भरपूर प्रमाणात तिने देतात. असं हे नाही आहे, चिनी मातीचे बाउल्स असतात, त्याच्यामुळं रस्सा प्यायला आपल्याला एक वेगळी चव येते. ते बाउल्समध्ये एक नंबर असतं. त्यानंतर हे मसाला मटण जे असतं, ज्यांनी ज्यांनी मसाला मटण ऑर्डर केले त्यांनी मसाला मटण त्यांनी देतात. मसाला पण त्यांचा एक नंबर असतो. ग्रेव्हीमध्ये मसाला मटण असतं. एक नंबर क्वालिटीचं त्यांचं जेवण असतं. खानावळमध्ये हे त्यांच्या घरातील सगळ्या स्टाफ आहे. भाकरी, मटन फ्राय, मटन मसाला आणि हा रस्सा असा खतरनाक लागतो ना खाताना. हे सगळं आपल्या इचलकरंजीत राहुल हजारे खानावळ ह्यामध्ये मिळतं. खानावळ गल्लीमध्ये जर गेला तुम्ही तर राहुल हजारे खानावळ म्हणून आहे, तिथं तुम्हाला हे अशा पद्धतीचं जेवण मिळतं. ही त्यांची ग्रेव्ही आहे. एक्सटर्नल आपल्याला जर लागणार असेल तर ग्रेव्ही पण आपल्याला त्यांनी देतात. आणि हा त्यांचा राईस, राईस पण त्यांचा इतका एक नंबर असतो, एक नंबर क्वालिटीचा राईस. त्याच्यावर त्यांनी फ्राय कांदा देतात आपल्याला सोबत. फ्राय कांदा पण अनलिमिटेड असतो. आणि ताटाबरोबर आपल्याला त्यांनी गुर्दा प्लस काळीज ते पण देतात. त्यांच्याकडं बॉईल अंडी पण मिळतात. अंडागिरीसाठी त्यांनी ठेवले असतात. प्लेन बॉईल अंडी पाहिजे असतील तरी मिळतं. त्यानंतर मग आपल्याला त्यांनी असं एक फर्स्ट क्लासपैकी ताट करून दिलं, जे आमचं ताट होतं, ज्यामध्ये आम्हाला मटन फ्राय. आमचे मित्र म्हणतात एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर, आणि तसं होतंच ते. या अशा पद्धतीनं आम्ही रात्रीची वेळ होती त्यामुळं आम्ही जेवणाचा आस्वाद घेत बसलो होतो. बाकीचे पण होते तिथं. अंडागिरी, त्यानंतर मटन फ्राय, मटन मसाला. मटन पण त्यांचं एवढं लुसलुशीत शिजलेलं असतं आणि रस्सा, रश्श्याची क्वालिटी मात्र त्यांची एक नंबर आणि अप्रतिम असते, अप्रतिम. आम्हाला ताटाला तिने दिलं बघा, गुर्दा दिला, त्यानंतर आम्हाला तिने काळीज दिलं.
आणि अनलिमिटेड असतं बरं का. रस्सा म्हणा, भाकरी म्हणा, किती खाईल तेवढं खावा. आम्ही यथेच्छ जेवून माझं तरी भाकऱ्या दोन तीन झाल्या. हे आमचा समोरचा कार्यकर्ता, आमचं जे मित्र होते आप्पा, हे आपलं चालूच होतं. त्यामुळं मी पहिला भात घेतला. भात खाऊया म्हटलं, कारण माझ्या दोन अडीच भाकऱ्या झाल्या होत्या. एवढं जेवण मला आवडलं होतं. आमचा हा आप्पा अजून जेवण त्याचं चालूच होतं, कायमचंच आहे ते. माझं आवडतं, ह्याचं आवडतच नाही. हे बघा भाकऱ्या, नंतरच्या शेवटच्या भाकऱ्या हा अगदी कुचकरून त्यामध्ये रस्सा वगैरे टाकून हा अगदी कुचकरून यथेच्छ जेवतो. त्याला जेवायला अर्धा पाऊण तास लागतोच, त्यामुळं ते काय विषयच नाही, कायमच त्याचं असते. पण अगदी मनसोक्त जेवतो. जेवण त्याला आवडतं म्हणून तो मनसोक्त जेवतो. हे माझं सगळं जेवण पूर्ण भात राईस वगैरे सगळं पूर्ण आवरलेलं असतं. पूर्ण माझं जेवण पूर्ण आवरलेलं आहे. ताटामध्ये काही नाही, हाडं एका बाजूला केलीत पूर्ण, एका साईडला ग्रेव्ही फक्त थोडीशी राहिली होती, रस्सा पूर्ण संपवला. हे आमचे आप्पा अजून राईसच संपवल्यात, तोवर माझं सगळं संपलेलं होतं. एक नंबर क्वालिटीचं जेवण आहे.
नमस्कार, मी राहुल सुभाष हजारे. चांदिक्यामध्ये माझी घरगुती मांसाहारी खानावळ आहे. आपल्याला त्यामध्ये मटण ताट, मटण स्पेशल ताट व अंडाई ताट या या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. तरी आपण एकदा यावे अशी गिरायकांना नम्र विनंती.
यथेच्छ जेवण करून मग आम्ही आमच्या मार्गाला लागलो. पण जाता जाता म्हटलं सोडा प्यायचा, बालाजीचा फेमस सोडा, म्हणून आम्ही बालाजीच्या फेमस सोड्याकडे गेलो. एक नंबर क्वालिटीचा बालाजीचा सोडा. तिथं आपल्याला जो सोडा मिळतो तो एक नंबर क्वालिटीचा डायजेस्टिव्ह सोडा. हे बघा, पूर्ण अगदी बाहेर पडूस तोपर्यंत त्या मॅडम आपल्याला पूर्ण सोडा देतात, सर्व करतात, पण पूर्ण डायजेस्टिव्ह होतं. त्यामध्ये पुदिना असतो, आलं असतं आणि सोडा असतं. क्वालिटी त्यांची एक नंबर असते. इचलकरंजीमध्ये फक्त एकाच ठिकाणी हे मिळतं. मी आणि आमचे मित्र आप्पा, आम्ही दोघांनी पण त्या सोड्याचा आस्वाद घेतला. कधी गेला ना तर बालाजी सोड्याला पण अवश्य भेट द्या. चला भेटू नेक्स्ट ब्लॉग.